शाहू राजर्षी शाहू विकास आघाडीसाठी अ, काहीसा धक्कादायक आहे. त्यातल्या त्यात नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचं जे अ, मताधिक्य कमी झालेलं आहे, याबाबत आपण काय सांगाल?
नक्कीच हा निकाल आमच्या मनासारखा लागलेला नाहीये. जे आम्ही लोकांच्यात निवडणुकीच्या काळात फिरलो, जे आम्ही लोकांशी बोललो आणि जो फीडबॅक आम्हाला मिळाला लोकांच्याकडून, त्यावेळी आम्हाला खात्री होती की नगराध्यक्षपद आणि किमान आमच्या बारा ते चौदा हे निवडणुकीत आमचे जे उमेदवार होते ते निवडून येणार, ही आम्हाला अगदी शंभर टक्के खात्री होती. पण आज निकाल लागला, बराचसाच आमच्या मनाविरुद्धचा निकाल लागलेला आहे. पण तरी पण बघायला गेलं तर आठ आमच्या सीट सतरापैकी निवडून आलेल्या आहेत. आणि जेव्हा मतांची आपण एक बेरीज करू, दोन सीट आमच्या एक वीस पंचवीस मतात गेलेल्या आहेत, मतांची बेरीज करू त्यावेळी जवळजवळ मला वाटते की एक पन्नास टक्के तरी जनतेनं हा आमच्या आघाडीच्या बाजूनं कौल दिलेला आहे, आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. त्यामुळं हा आहे तो निकाल. आता ही लोकशाही आहे, नक्कीच हा विचार शिवून जातो मनाला की बॅलेट पेपरवर जर निवडणूक झाली असती तर कदाचित निकाल वेगळा लागला असता. पण आता जो निकाल आहे तो स्वीकारून आम्ही सर्वजण पुढे जाणार आहोत. आज ज्या जनतेनं आमच्यावर विश्वास दाखवलाय, आमचे आठ उमेदवार आज निवडून दिलेले आहेत, तर एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून इथल्या नगर परिषदेत काम करणं, जो शब्द आम्ही लोकांना दिलेला आहे, मग तो आरोग्य व्यवस्थेबद्दल असेल, सांडपाण्याबद्दल असेल, पिण्याच्या पाण्याचा, आम्ही ताकदीनं हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी अगदी सतर्कतेनं चंदगड नगरीत काम करू आणि एक विरोधी पक्ष किती चांगल्या प्रकारे काम करू शकतो त्याचं एक उदाहरण आम्ही ठेवू जनतेसमोर. आज जे निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. जी नगर परिषदेवर उद्या सत्ता येईल त्यांना आम्ही सहकार्य नक्कीच करू आणि अतिशय चांगल्या प्रकारे चंदगडमध्ये आम्ही इथून पुढे काम करण्याची, आमचे जे आठ उमेदवार आहेत या सगळ्यांना एकत्रित घेऊन ह्या चंदगड नगरीच्या विकासासाठी आज निवडणूक संपली, आज राजकारण संपलं, उद्यापासून आम्ही सर्वांनी एकत्रितपणे ही चंदगड नगरीसाठी जे स्वप्न आपण सगळ्यांनी बघितले ती कशी पूर्तता करू यासाठी आम्ही ताकदीनं प्रयत्न करू.
ताई, अ, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे अख्ख्या राज्याचं लक्ष या नगरपंचायतीकडे लागलं होतं खरं तर. तर हा प्रयोग अ, यशस्वी झाला का आणि इथून पुढे हा प्रयोग तसाच कंटिन्यू राहील का?
नाही, मी म्हणेन की हा प्रयोग नक्कीच यशस्वी झालेला आहे. आम्ही सर्वांनी एका दिलाने काम केलंय आणि जनतेनं पण आमच्या युतीला मान्यता दिलेली आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीत आदरणीय पवार साहेब आमचे नेते आहेत, आदरणीय पवार साहेब, शशिकांत शिंदे साहेब, जयंत पाटील साहेब यांचं मार्गदर्शन घेऊ आणि मला खात्री आहे की त्यांच्या मार्गदर्शनाखाली या दोन राष्ट्रवादी इथून पुढेही एकत्र काम करतील.
आणि काँग्रेस.
काँग्रेस आमच्या बरोबर यावं ही नक्कीच आमची इच्छा आहे. चांगल्या प्रकारचे गठबंधन आमचं झालेलं आहे, पण ह्या पुढच्या गोष्टी आहेत. पण तसं झालं तर मला वाटतंय नक्की त्याचा फरक पडेल आपल्याला पुढच्या इलेक्शन्समध्ये.
आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनच्या दृष्टीने आत्तापासूनच काही रणनीती आखायला चालू केली का?
आता सध्या प्राथमिक अतिशय बोलणी आहेत. ही बोलणी प्राथमिक स्थितीत असतात, त्याच्यावर काही आता तुम्हालाही माहित आहे नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती आमच्या मतदारसंघात येतात. त्यामुळे ह्या सगळ्या सीटांच्या बद्दल आमच्या आमच्यात चर्चा होईल, मग नेत्यांच्या बरोबर होईल आणि मग सगळं काही जमलं तर त्याप्रमाणे पुढचं पाऊल उचलण्यात येईल.
आता तुम्ही बॅलेट पेपरचा जो उल्लेख केला, तर किमान आता इथनं पुढच्या निवडणुका होण्यासाठी काही मागणी कराल का?
नक्कीच मला वाटतं ह्या देशात एक रेफरेंडम घेतलं पाहिजे. आज अमेरिकेसारखा एखादा मोठा देश की तोही ईव्हीएम वापरत नाही, म्हणजे टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने जे पुढारलेले देश आहेत तेही ईव्हीएम मशीन वापरत नाही, तेही बॅलेट पेपरवर घेतात. त्यामुळे आपल्याही देशात एक निवडणूक तरी किमान बॅलेट पेपरवर घेणं गरजेचं आहे. समजा निकालाला दोन तीन दिवस लागले तरी काही हरकत नाही. आता जवळजवळ आपण थांबलोच ना निकालासाठी नगर परिषदेच्या. आपल्या निवडणुकीचा निकाल लागणार होता मला वाटतंय तीन तारखेला, लागला आपला एकवीस तारखेला, तर निकालासाठी आपण थांबतोच आहोत. त्यामुळे बॅलेट पेपरवर एक निवडणूक ह्या देशात घेतली पाहिजे ही आमची सर्वांची, म्हणजे महायुतीचे घटक असू देत, महाविकास आघाडीचे घटक असू देत, जनतेच्या मनाचे एक प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ते प्रश्नचिन्ह जर मिटवायचं असेल तर एक निवडणूक ह्या देशातली बॅलेट पेपरवर होणं अतिशय आवश्यक.